Audio Jungle.
सुप्रभात मित्रांनो, मी निखिल सावंत, स्वागत सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे the art of Himalayan. तर काल आम्ही हुंडरला पोचलेलो आणि आज हुंडरला स्टे होता. सो आजचा आमची राईड असणार आहे तुरतुक आणि TangVillage. TangVillage हे इंडियाचं पहिलं विलेज आहे. वरतून बघितलं तर, नॉर्थ टू साऊथ बघितलं तर पहिलं विलेज आहे आणि तिथे POK पण बघणार आहे. सो काही जाग्यावरती मला शूट करता येणार नाही आहे, कारण शूटिंग रेस्ट्रिक्शन्स असतात. आता जरा बाईक टॉप बॉक्स बिप बॉक्स लावला म्हणून थोडा दम लागला आहे, पण इथे होतं तसं, डीप ब्रिथिंग करायची, सगळं सॉल्व्ह होऊन जातं, काही इश्यू नाही. बाकी मस्त चालली आहे राईड. आता आम्ही निघू. आमची आजची जास्त नसणार, शॉर्ट राईडच असणार. इकडनं मग एक मिनटं, फोन आला. सो आईचा फोन होता. आम्ही कुठे होतो? सो आजचं आपलं राईड असणार आहे तुरतुक, त्याच्यानंतर ते आम्ही तांग विलेजला जाणार. तिकडनं POK दिसतं. सो ते पण एक चांगला एक्सपिरियन्स असणार आहे. आता मला माहीत नाही शूटिंगचे किती रेस्ट्रिक्शन्स कुठे कुठे आहेत, पण मोस्ट ऑफ the रोड्सला मला बहुतेक कॅमेरा बंदच ठेवायला लागेल. बट जुळून राहा आपण. हां हां सॉरी. ओके, सो आता निघूया. सगळेजण निघत आहेत एक एक करून, मी पण निघतो. भेटू एकदा रोडला टच केलं की परत व्लॉगिंगला रिझ्यूम करू. गाडी धुतली पाहिजे असं वाटतं आता मला. अरे नाही, शॉकर्समध्ये काय ते सगळी रेती अडकली आहे ना, तो आवाज येतोय थोडा थोडा. हीच फिलिंग मला पाहिजे होती. हेच फिलिंग आपल्याला प्रत्येक बायकरला समजत असेल की काय फिलिंग आहे अशा रोड्सवरती राईड करायची. अमेझिंग व्ह्यू आहे आणि काय ॲक्च्युली ना माझ्याकडे शब्द नाही आहेत, काय बोलू ते कळत नाही. बट ऑसम ऑसम फिलिंग आहे, ऑसम व्ह्यू आहे आणि अशाच रोडसाठी तर आपली गाडी बनली आहे भावा.
तीन चार डोंगर दिसतात. चारही डोंगरचे वेगवेगळे रंग आहेत. नुब्रा व्हॅलीची हीच एक खासियत आहे की वेगवेगळ्या कलर्सचे डोंगर ते बघायला मिळतात. आणि ही I think Indus नदी आहे, कन्फर्म नाही माहीत मला, बट he Indus नदी असं वाटतंय मला. हो, तर आपण आता एंटर केलेलं आहे TurtukVillage. इथे म्हणजे लोकसंख्या थोडी कमी वाटते मला आणि अजून बघायला गेलं तर मोस्ट ऑफ the times दुकानं किंवा असे शॉप्स वगैरे मला बंद असतात. I don't know 12 काय काय सीन आहे, बट इकडची काही लोक खूप वेलकमिंग आहेत आणि काही लोक थोडेसे अकडू आहेत, बट ठीक आहे, ते तर प्रत्येक जागी भेटतात आपल्याला, असं काही इश्यू नाही. आता तुरतुक व्हॅली, आता बहुतेक आम्ही तांग जाणार. तांगवरनं रिटर्न येताना बहुतेक तुरतुकमध्ये थांबू किंवा डायरेक्ट आम्ही स्टेवर जाऊ, लंच वगैरे करू, कॅफेजमध्ये वगैरे एक्सप्लोअर करू. त्याच्यानंतर आमचा प्लॅन आहे सँड ड्यून्सला जायचा. सँड ड्यून्सवरनं सनसेट ऑसम असतं, तर बघू टाईम लॅप्स काढता आला तर तेही टाईम लॅप्स पण काढेन. तर फायनली आपण तांग विलेजला आलेलो आहोत. माझा आवाज थोडा कमी होईल कारण मी माईक नाही लावला आहे, माईकचे वायर काढून टाकले. इकडे लावलेला मी कॅमेरा रील्स आणि थोडा वेगळ्या अँगलने शूट करायला, पण आता हेल्मेटवर माउंट करायच्या आधी खूप जण पुढे निघून गेले, सो मी माईक लावत बसलो नाही. आता थोड्याच वेळात आपण POKच्या इकडे असू, म्हणजे एक्झॅक्ट POK नाही, POK थोडा लांब असेल, पण त्या व्ह्यू पॉईंटला असतो आम्ही. सारे जहां से अच्छा. आपण फक्त 22 किलोमीटर लांब आहे पाकिस्तानपासून. आणि हे आपलं इंडियाचं तसं बघायला गेलं तर लास्ट विलेज आहे आणि फर्स्ट विलेज पण आहे.
I think त्या साईडला पाकिस्तान आहे. चला, आता जरा एक्सप्लोअर करतो आणि भेटू थोडा वेळ. तर सध्या आपण कुठे, तांग आहे ना, TangVillage आहे ना? सध्या आपण तांग विलेजमध्ये आहोत आणि त्या साईडला कॅमेरामधून नाही दिसणार, पण त्या साईडला पाकिस्तानची बॉर्डर आहे, POK. आणि इकडे वरती त्यांचे आर्मी बंकर्स आहेत आणि इथे वरती आपले इंडियाचा फ्लॅग आहे. So this is we are Indians. मित्रांनो, इकडे आता आपण तांग विलेजला होतो. जास्त शूट नाही केलं मी इकडे आणि तसं काय शूट करण्यासारखं नाही, कारण POK इकडनं बरंच लांब दिसतं. 2 किलोमीटर म्हणजे बरंच लांब आहे, तरी पण इकडनं त्या साईडला POK आहे. आणि हा माउंटन रेंज आहे ना, हा POKमध्ये येतो. सो आईच्या गावात, एक मिनटं थांब. POKमध्ये येतो. ह्या साईडला त्यांचे थोडे बंकर्स वगैरे आहेत, ते बायनाकुलरनीच दिसतात. सो शूट करून काय मतलब नव्हता तसं. आता आपण रिटर्न चाललो हॉटेलवर. आता आपण रिटर्न चाललो हॉटेलवर आणि एक मिनटं, बाहेर काढतो. आता आम्ही रिटर्न चाललो हॉटेलवर आणि तिकडनं मग आम्ही कपडे चेंज करून सँड ड्यून्सला जाऊ. जरा जरासं प्राऊड मुमेंट होता हा वाला, कारण POK बघितल्यावरती असं म्हणजे खरी फिलिंग येते की ना आपण इंडियन आहोत म्हणून. तसं तर नॉर्मली पण वाटतंच इंडियन आहे, बट he feeling थोडी वेगळी होती आणि बाकी मस्त होतं. पण आता <laughs> माझ्यासोबत एक सीन होता होता राहणार होता. इकडे आता मगाशी मी एक फोटो काढला या साईडला, इथे तर आता जिथे थांबलेत ना तिथे फोटो काढला, तर तिथे मी बाईकवरती हेल्मेट ठेवलेलं आणि बाईक आहे ना माझी, हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे ढसली आतमध्ये. कुठे गेलं? हे बघा, इथे माझी बाईक ढसली आणि हेल्मेट पडलं. ते पडलं ते पडलं, डायरेक्ट कॅमेरा DJIच्या वरती पडलं. काय इश्यू नव्हता झाला त्याचा.
तर आता बघायला लागेल. एक छोटी क्रॅक आली आहे, पण ती स्क्रीनवर ह्याच्यावरती आहे. काढ माझा फोटो काढ ना एक. ते काय क्रॅकवरती आहे, सो त्याचा काय इश्यू नाही. आणि बघू तसं त्याचा काय इश्यू नाही झाला. आता नीट चालतंय, रेकॉर्ड बिकॉर्ड करून बघितलं सगळं. आवाजाचं एकदा बघायला पाहिजे. ओंकारला सांगितलं माझा एक फोटो काढायला. ठीक आहे का? हा काढतो. ए इथले रोड आहे ना ते ढसतं बघा. माझी ढसलं आणि म्हणून हेल्मेट पडलं माझं. ठीक आहे, एकदा बाईकवर स्टार्ट झाले की रेकॉर्डिंग स्टार्ट. ही इंडस्ट्रीवरच आहे फिक्स, मला तर तेच वाटतंय. कारण मी जरा इंटरकॉम ऑन ठेवलं, मला जरा शांत राहायचं आहे, because माझा थोडासा मूड ऑफ झाला यार. कॅमेराला असं पडला ना ते बरोबर ना, म्हणजे मला कसं तरी होतं असं आपल्या वस्तू थोडीशी जरी डॅमेज झाली तर ते जीवाला लागतं एकदम. पण काय झालं नाही, रेकॉर्डिंग वगैरे होते, काही इश्यू नाही आहे. तरी पण एक छोटीसं खर स्क्रॅच गेली आहे फक्त बॉडीला. मेन म्हणजे माझं हे होतं म्हणून वाचलं, प्रोटेक्टिव्ह स्क्रीन्स होत्या म्हणून वाचलं ते, नाहीतर मग डिस्प्ले गेलाच असता माझा, डिस्प्ले आणि स्क्रीन ची लेन्स. यापुढे ना कधी सीटवर ठेवणार नाही मी हेल्मेट, नेहमी तिथे ठेवतो मी. जुन्या हेल्मेटची पण तेच फालतूगिरी करायचो, नेहमी तिथेच ठेवायचो. आता बाकीचे थोडे मागे राहिलेत, मी थोडं पुढे आलो. काय नाही, शांतपणे राईडची मजा घेतोय. जास्त काय व्लॉग नाही केला, रिटर्न जर्नी थोडी बोरिंग असते म्हणून. असं ह्या रस्त्यावरती थोडं एकटं चालवायला थोडी मजा येते. आज जास्त लांब नाही आहे, थोडेच मागे आहेत. अजून 30 मिनिटं आहे मला हॉटेलवर पोहोचायला. कॅमल्स.
एक कॅमल, दोन, हे बघा याचे दोन हंप आहेत, भारी आहे ना. ओके तर मित्रांनो आता आपण आलो. ओके तर मित्रांनो आता आपण आलो आहोत सँड ड्यून्सला. दम लागला यार, जाम चाललो. 4-5 हेल्मेट पकडले, एक फनी फोटो काढला यांनी, आता किडे करतील. बाकी व्ह्यू बघा तुम्ही. संदीप सर, माझ्या ऑडियन्स 70 ऑडियन्ससाठी तुम्हाला काय बोलायचं आहे?
फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अजून त्या फॉरवर्ड करत राहा त्याचे व्हिडिओ, खूप सुंदर इन्फॉर्मेशन देतो.
तुम्ही कधी बघितलं?
हा.
<laughs>
एक तरी काढ.
मी काढतो यार.
परत बोल, परत बोल.
एक तरी काढ फोटो.
बस.
वरून इकडे चष्मा घाल आणि इकडे
काय बोल.
फोटो काढ ना माझा बाबा, तुझा काढला प्लीज.
सो आता आमचे फोटोज वगैरे काढून झालेले आहेत आणि आता आम्ही पुढे स्टेला जाणार. पॅकिंग बिकिंग राहिले सगळी, पॅकिंग वगैरे राहिले सगळे आणि अजून यांचं चालू आहे. चिलिंग, चिल चिल चालू आहे, चिल चालू आहे, चिल चिल. बाकी व्ह्यू एक नंबर आहे इथला. तुम्ही बोल ना. सॉरी, माझे केस थोडे खराब आहे आणि आवाज तर थोडी ठीक नाही, ठीक नाही म्हणजे मी बरं आहे, <laughs> मी बरं आहे. सो आता आम्ही आमच्या रूमवर आलेलो आणि आम्ही सँड ड्यून्स एक्सप्लोअर केलं, आलो, थोडं पॅकिंग वगैरे आवरलं आहे. बघा अजून पसारा असंच आहे. सो पॅकिंग वगैरे आवरलं आणि आता आम्ही डिनर करणार, राईड ब्रीफ होणार आमची, त्याच्यानंतर झोपणार आणि उद्या निघणार आम्ही पँगॉंगला. सो उद्याची जरा जर्नी हार्ड असणार आहे, कारण खूप सारा ऑफरोड मिळणार आहे आम्हाला. Water crossing I don't know मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे. सो ते मी एकदा त्यांना आज विचारू, कारण त्या हिशोबाने तयारी केली पाहिजे. रेन गिअर्स घालायचे आहेत नाही घालायचे आहेत काय अजून फिक्स माहीत नाही. सध्या पॅकिंग आवरलेलं आहे, आता खाली जातो, थोडा चिल मारतो मित्रांसोबत. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. ठीक आहे, भेटू उद्या आपण.
Audio Jungle.